या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अनिका आता डोक्याला हात लावून जोराजोरात आरडाओरडा करत असते, रडायला लागलेली असते. तेव्हा तिला तिच्या मैत्रिणी थांबवत असतात आणि म्हणत असतात, हे बघ असं करू नकोस, हे बघ प्लीज तू शांत हो, का अशी रडतेस? नाही, मी अजिबात शांत राहणार नाही, कारण मला ह्या सगळ्या गोष्टी आता अजिबात सहन होत नाहीत आणि त्याचबरोबर त्या कमळीला तर मी सोडणार नाही. ह्या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये मी तिचा आता इकडे खात्मा करणार आहे, तिला मी मारूनच टाकणार आहे, सोडणार नाही आहे. ती माझ्या विरोधात गेली, तिने तिच्यामुळे मला एवढं सगळं काही सहन करावं लागले, पण मी आता अजिबात हे सगळं काही अजिबात सहन करणार नाही असं ती बोलते. तेव्हा तिच्या मैत्रिणी तिला थांबवतात आणि शांत करण्याचा प्रयत्न करतात. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता अन्नपूर्णा आजीने त्यांची मोठी नात मिळावी, त्याचबरोबर सगळं काही व्यवस्थित व्हावं म्हणूनच त्यांनी नामस्मरण केलेलं असतं आणि नामस्मरण करताना आता त्यांनी अजिबात एकाही जागून त्या हललेल्या नसतात. कंटिन्यू त्यांनी हा नामस्मरणाचा जो काही जप आहे तो इथे त्या करू लागलेल्या असतात. आणि तेव्हा राजन म्हणत असतो, आई काय गं, तुला खूप त्रास होतोय का गं? म्हणजे तुझे गुडघे वगैरे खूप दुखतायत का गं? खरंच आई, हे सगळं ना तुला माझ्यामुळे करावं लागतंय बघ. तेव्हाच अन्नपूर्णा म्हणत असतात, अरे राजन तू वेडा आहेस का? असं काहीही का बोलतोस तू? हे बघ, पण तुला एक गोष्ट सांगू का? मला आत्ता असं वाटतंय की इथे आपली नात जी आहे ना ती लवकरात लवकर मिळावं असंच मला वाटतंय. पण राजन मला एक गोष्ट सांग, इथे जेव्हा जप सुरू होता तेव्हा बाहेर काही झालं का रे? आणि तेव्हा तो म्हणत असतो, नाही नाही काही नाही, अरे पण अनिका ओरडतच आली होती ना म्हणून म्हटलं. आणि राजन तू बाहेर गेला होतास ना तेव्हा खरं सांगू का, इथे मी नामस्मरण करत असताना मात्र मला सतत असं वाटायचं की माझी नात इथे जवळच कुठेतरी आहे, ती येते मला भेटते आणि माझ्याशी बोलते की काय, ती आपल्या घरामध्ये इथेच आजूबाजूला आहे, ह्या सतत मला गोष्टी जाणवायच्या बघ. तेव्हा लगेच आता इकडे राजन म्हणत असतो, अगं आई हो तू बोलतेस ते बरोबर आहे, पण बाहेर एवढ्या खूप साऱ्या मुली होत्या आणि त्या मुलीमध्ये मात्र इथे कसं काय कळणं शक्य आहे बरं? पण तुला एक गोष्ट सांगू का राजन, मला नेहमीच असं वाटायचं की आपली नात इथे आपल्या आजूबाजूलाच आहे म्हणून. तेव्हा राजन म्हणत असतो, आई तू नको काळजी करू, होईल सगळं व्यवस्थित. तेव्हा अन्नपूर्णा म्हणत असतात, पण राजन तुला काय वाटतं रे, आपली नात भेटेल का रे? तेव्हा आता राजन म्हणत असतो, आई हे बघ, तूच अशी खसून चाललीस तर मग कसं होणार आहे? तू तर नेहमीच धीर देत आलेली आहेस आणि नेहमीच तू पाठीशी खंबीरपणे उभी राहतीयस ना, मग तुला आत्ता असं खचून जायला काय झालंय? हे बघ, सगळं व्यवस्थित होणार आहे, माझा पूर्ण ह्या सगळ्या गोष्टीवर विश्वास आहे. तेव्हा आपण दुसऱ्या बाजूला पाहतो रोहित ऑफिसला निघालेला असतो.
आता रोहित ऑफिसला जात असताना इथे जे काही संजय आहेत ते आलेले असतात आणि संजय रोहितशी बोलत असतात. संजय म्हणत असतात, रोहित अरे तुला सांगू का, काय झाले बाबा, सगळं काही ठीक आहे ना? अरे हो रोहित, सगळं काही तर ठीक आहे रे, पण मला ना माझ्या कामामध्ये थोडंसं टेन्शन आलंय. काय झालंय तुम्हाला, तुमच्या कामाचं कसलं टेन्शन आलंय? तेव्हा संजय म्हणत असतात, काय करावं ना मला काहीच कळत नाही बघ. म्हणजे बघ ना, मला बिझनेस आणि त्याचसोबत ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या कशा मॅनेज कराव्यात, काय करावं इथे अजिबात कळत नाही, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच इकडे आता त्यांना इथे त्याला काय सांगायचं आहे रोहितला ह्या गोष्टी मात्र अजिबात समजत नसतात आणि त्याचमुळे ते म्हणत असतात, काय बोलावं आता ह्या पोराला, मला ह्याला काय सांगायचं ह्या गोष्टी तर त्याला अजिबात समजल्या नाही येतं, मग काय काय उपयोग झाला ह्या सगळं काही सांगून आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलून. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला कमळीची दोन हजार सव्वीसमधली जी काही सकाळ आहे ती सकाळ मात्र इथे खूपच छान झालेली असते आणि त्याचसोबत खूप छान अशी झाल्यानंतर इकडे ती महाराजांना दिवा लाग दिवा लावते आणि त्याचबरोबर नमस्कार करत असते. इकडे निंगीला ती कंटिन्यू उठ उठ म्हणून आवाज देत असते, पण निंगी मात्र काही उठत नसते आणि निंगी न उठल्यामुळे आता कमळी तिच्यावर चिडते आणि तिच्यावर चिडल्यानंतर ती म्हणत असते, अगं ए चिवचिवाट, तू इथे का आलीस? तेवढ्यातच निंगीला वाटतं खरंच आता आणि का आली की काय, म्हणून ती उठून पाहत असते. तेव्हा आपण पाहतो की आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला निंगी पुन्हा म्हणत असते, मी एक काम करते, थोडा वेळ झोपू का गं, मला खरंच झोप येते. तेव्हा कमळी म्हणत असते, ए बास कर, डोक्यापिक्यावर पडलीस की काय तू, आ आज नवीन वर्ष आहे आणि ह्या नवीन वर्षामध्ये तू असं इथे झोपणार आहेस का? अजिबातच झोपायचं वगैरे काहीच नाही, समजलं का? चल कामं करायची आहेत पटापटा, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला जी कामिनी आहे ती कामिनी मात्र इकडे एक काम करत असते आणि ते म्हणजे की कॅलेंडरवर प्रत्येक पेजवर इथे अनिकाचं नाव लिहित असते आणि प्रत्येक पेजवर अनिकाचं नाव लिहित असताना तिला आता रागिणी विचारते, अगं आई तू हे सगळं काय करतेस, तुझं काय चाललेलं आहे? तेव्हा ती म्हणत असते, अगं तुला एक गोष्ट सांगू का, इथे येणाऱ्या प्रत्येक वर्षामध्ये काही जरी झालं ना तरीसुद्धा आता इथे येणाऱ्या प्रत्येक वर्षामध्ये फक्त आणि फक्त इथे माझ्या अनिकाचंच राज्य असणार आहे. काही झालं तरीसुद्धा येणाऱ्या प्रत्येक ह्याच्यावर आनंदावर फक्त आणि फक्त माझ्या अनिकाचाच इथे हक्क आहे आणि मी तो तिला मिळवून देणार आहे. काही जरी झालं तरीसुद्धा इथे जी काही अन्नपूर्णा वहिनी आहे तिची मात्र मोठी नात आणि त्या सगळ्या गोष्टींचा मी इथे काहीही उपयोग होऊ देणार नाही असं सुद्धा इथे ती बोलत असते. तेव्हा रागिणी म्हणते, आई तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित आणि ह्याच पद्धतीने होणार आहे, माझी मात्र पूर्ण खात्री आहे. तेव्हा आपण पाहतो की इकडे मिनीला फारच राग आलेला असतो, कारण तिचं असं म्हणणं असतं की आता माझ्या अनिकाचा जो कोणी हक्क हिरावून घ्यायला येईल त्याला मात्र मी अजिबात सोडणार नाही, त्याला मी चांगलाच धडा शिकवेल आणि हे करेल ते करेल. तेव्हा आता इकडे रागिणी तिला सपोर्ट करत असते. दुसऱ्या बाजूला आता पाहतो की इकडे राजन खोलीमध्ये आलेला असतो आणि खोलीमध्ये आल्यानंतर तो अन्नपूर्णाला त्याचबरोबर त्याच्या बाबांना सुद्धा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असतो. तेव्हा अन्नपूर्णा म्हणत असतात, तुला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तेव्हा आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, आई तुला मला काहीतरी सांगायचंय. काय सांगायचंय बोल ना. अगं कमळी आलेली आहे बाहेर. अच्छा कमळी आली का बाहेर? आई पण तुला एक गोष्ट सांगू का, ह्या नवीन वर्षामध्ये आपली नात आपल्याला मिळावं असंच मला वाटतंय ग. तेव्हा ती म्हणत असते, हो रे राजन, तू नको काळजी करूस, सगळं व्यवस्थित होईल आणि आपली नातसुद्धा नक्कीच मिळेल असं सुद्धा आता इथे ती बोलते. पण राजन तुला एक गोष्ट सांगू का, मला नेहमीच असं वाटतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे माझी नात ही कोणासारखी असावी तर ती फक्त आणि फक्त इथे कमळीसारखीच असावी, कारण कमळी फारच गोड आहे, समजूतदार आहे, संस्कारी आहे, गुणी आहे आणि त्याचमुळे मला तसं वाटतं. आता हे सगळं काही इथे आजोबा भरल्या डोळ्यानेच पाहत असतात, ऐकत असतात. तेव्हा आपण पाहतो की आता आपण पाहतो की ती हे सगळं काही बोलल्यानंतर आता मात्र अन्नपूर्णा आजींना फारच आनंद झालेला असतो. त्या म्हणत असतात, चल आता आपण कमळीला भेटायला जाऊया. तेव्हा समोर आता इथे कमळी असते. कमळी धावतच आता आजोबांकडे जाते, त्याचबरोबर पूर्णा अन्नपूर्णा आजीकडे सुद्धा जाते आणि त्यांना नमस्कार करते. ती म्हणत असते, आजी तुम्हाला नवीन वर्षाच्या फार फार शुभेच्छा. आणि तेव्हा इकडे अन्नपूर्णा आजीसुद्धा म्हणत असतात, कमळी तुला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
येणाऱ्या नवीन वर्षामध्ये तुझी सर्व काही स्वप्न आणि ते सगळं काही पूर्ण हो, असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच इकडे आता राजनसुद्धा म्हणत असतात. तेव्हा कमळी आजोबांना सुद्धा नवीन वर्षाच्या फार फार शुभेच्छा देत असते. ती म्हणत असते, आजोबा तुम्हाला मला काहीतरी सांगायचे. ह्या नवीन वर्षामध्ये तुम्ही एक निर्णय आणि एक ध्यास करायचा आहे. काही जरी झालं तरी सुद्धा तुम्ही येणाऱ्या नवीन वर्षामध्ये स्वतःच्या पायावर उभं राहायचे आणि माझ्यासोबत डान्स करायचा आहे. तर इथे दुसऱ्या बाजूला पाहतो की सरूला खूपच जास्त इथे उचक्या लागत असतात. तेव्हा राधिका म्हणत असते, काय झाले तुम्हाला, कसला त्रास होतोय का? आणि तेव्हा ती म्हणत असते, नाही कसला त्रास असा काही होत नाही, पण उचक्या लागतात. बहुतेक तुमच्या जवळच्या कोणीतरी व्यक्ती तुमची आठवण काढते, म्हणूनच मी तुम्हाला काय म्हणते ते तुम्ही ऐका ना. हे बघा, काही झालं ना तरीसुद्धा तुमची जवळची व्यक्तीचं नाव घ्या आणि त्याचबरोबर तुम्ही लवकरात लवकर बऱ्या व्हाल. आणि मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे. मी बऱ्याच दिवसापासून इथे तुम्हाला एक गोष्ट विचारीन म्हणते, म्हणजे बघा ना आता इकडे तुमचे नातेवाईक आणि वगैरे वगैरे ह्या सगळं काही कोणी आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला विचारायच्या होत्या, पण तसं काही आपलं बोलणंच झालं नाही. तेवढ्यातच आता इथे जी नयनतारा आहे ती ऑफिसला निघालेली असते आणि राधिका तिच्याकडे रोहितचा टिफिन देते. आणि तेव्हा राधिका म्हणत असते, हा रोहितचा टिफिन न्या ना प्लीज. तेव्हा ती म्हणते, अगं काय झाले, तुझं आणि रोहितमध्ये काही बिनसलंय का? तेव्हा ती म्हणते, नाही नाही तसं नाही, पण हल्ली रोहित तुझ्यावर फारच चिडतो, रागराग करतो. राधिका काय झाले खरं खरं सांग. तेव्हा राधिका म्हणत असते, तसं काही नाही आई, बहुतेक त्यांना ना कामाचं वगैरे हे सगळं काही टेन्शन आहे ना, आणि त्याचमुळे ते असा रागराग आणि चिडचिड हे सगळं काही करत असतील, पण काळजी करण्याची काहीच गरज नाही. तेव्हा आता इकडे सुरुवातीला म्हणजे पहिल्यांदाच इकडे नयनतारा राधिकाच्या बाजूने खंबीरपणे उभी राहते आणि म्हणत असते की हे बघ राधिका, प्रत्येक वेळी दुसऱ्यावर अवलंबून नाही राहिलं पाहिजे. तुझं काही मत आणि तुला काही स्वप्न आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत की नाही, कधीतरी स्वतःसाठी लढ आणि विरोध करायला शिक, असं ती बोलते. आता हे सगळं काही बोलल्यानंतर आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला अन्नपूर्णा म्हणत असतात, कमळी मला तुला काहीतरी द्यायचंय, म्हणजे आमच्या घराण्याची एक परंपरा आहे. हे बघ, हे पेन मी माझ्या आयुष्यभर वापरलं, त्यानंतर मी ते राजनला दिलं आणि आता मी आणि राजनने आणि ह्यांनी सुद्धा ठरवलं आहे की हे पेन आता आम्ही तुला देणार आहोत. ह्या पेनानेच तुझं उज्ज्वल भविष्य तू निर्माण कर आणि हे पेन घेऊन तू तुझ्या भविष्यात पुढे पाऊल टाक. त्याचबरोबर तू तुझ्या इथे आयुष्यामध्ये, त्याचबरोबर तुझ्या करिअरमध्ये यशस्वी हो. हे नवीन वर्ष तुला भरभराटीचे, समृद्धीचे आणि सोबतच चांगल्या गुणांनी संपूर्ण जावो अशी माझी इच्छा आहे, असं अन्नपूर्णा म्हणत असतात.